Smart Ahmednagar news.
Ruibabir नगरीचे सुपुत्र श्री प्रविणजी साळुंखे यांची दैनिक प्रहारच्या महाराष्ट्र राज्य उपसंपादकपदी निवड झाल्याबद्दल, मा राजू पाळेकर यांची पुणे जिल्हा उपसंपादकपदी निवड झाल्याबद्दल व मा आदेशजी कणसे यांची दैनिक प्रहारच्या पुणे जिल्हा प्रतिनिधीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे भारत सरकारचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने फेटा, श्रीफळ, पुस्तक देऊन रुईगावचे सरपंच अमरसिंह पाटील व जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तानाजी मारकड यांच्या उपस्थितीत सत्कार करून पुढील दैदिप्यमान वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे अंकुश पाटील, सावतामाळी मंडपचे नाथा भुजबळ आदी उपस्थित होते. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.
आज रुई बाबीर या गावामध्ये जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या ऑफिसमध्ये रुईगावचे सरपंच तथा श्री बाबीर विद्यालयाचे अध्यक्ष सन्माननीय अमरसिंह पाटील यांच्या उपस्थितीमध्ये रुईगावचे सुपुत्र आणि ज्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्याचा चांगल्या पद्धतीनं ठसा उमटवलेले सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय प्रवीणजी साळुंके यांची दैनिक प्रहारच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारी उपसंपादकपदी त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाच्या जोरावर उपसंपादकपदी निवड झाली. त्याबद्दल त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत सर्व उपस्थितांच्या वतीनं, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं. तसेच पुणे जिल्हा उपसंपादकपदी जे चांगल्या पद्धतीनं बातम्या रेग्युलर चांगल्या पद्धतीनं रुई गावात होणारे आणि परिसरात होणारे जे काही कार्यक्रम आहेत ते शब्दबद्ध करण्याचं काम जे अनेक वर्ष करतायत ते राजू पाळेकर यांची पुणे जिल्हा उपसंपादकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचंही मनापासून हार्दिक अभिनंदन. तसेच रुई गावामध्ये वेगवेगळ्या कार्याच्या माध्यमातून सुपरिचित असणारं व्यक्तिमत्व सन्माननीय आदेशजी कनसे उर्फ चिकू यांची पुणे जिल्हा प्रतिनिधी म्हणून निवड झाली. या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. या सर्वांच्या हातून रुई गावाच्या परिसरातील व जे काही यांच्या हातामध्ये लेखणीची एक धारदार जबाबदारी मिळालेली आहे, यांच्या हातून या जी काही जबाबदारी मिळालेली आहे, शोषित, उपेक्षित, दुर्लक्षित असे जे काही समाजामध्ये शेवटचे घटक आहेत, ज्यांना अन्याय न्याय मिळत नाही, अशांच्या व्यथा शब्दबद्ध करून समाजापुढं मांडण्याची ताकद यांना परमेश्वराने द्यावी आणि यांची संपादक आणि त्या लेखणीच्या क्षेत्रात उत्तरोत्तर प्रगती होत राहावी, ह्याच बाबीरबुवाच्या चरणी प्रार्थना. पुन्हा एकदा या रुईगावच्या तिन्ही सुपुत्रांना जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.